Audio Jungle. Audio Jungle.
आज टीव्ही टेनच्या माध्यमातून pune महानगरपालिकेचा भोंगळ कारभार आज आपण कित्येक वर्षापासून इथं पाहत आहोत की pune महानगरपालिकेने खास करून बांधकाम विभाग, बांधकाम विभागाची जर तुम्हाला माहिती जर सांगायचं झालं असेल तर सिटी इंजिनियर जे आहेत हे त्यांनी दत्तक म्हणून ती खुर्ची घेतलेली आहे आणि ते फक्त प्रस्थापित लोकांचेच काम करतात. नाला हा विषय जो आहे हा पर्यावरणाशी संबंधित आहे आणि आजूबाजूच्या लोकांच्या जीवाशी खेळणारा हा विषय आहे. कारण का आता जर आपण पाहिलं गेलं असेल की दोन दिवसाच्या पावसामुळे पुण्याची जी अवस्था झाली होती तीच जर अवस्था जर आंबेगावच्या गरीब लोकांची जर झाली तर याला जबाबदार कोण? सध्याचे जे नवीन आलेले जे आयुक्त भोसले साहेब आहेत हे म्हणजे निर्णय घेण्यामध्ये फास्ट असं मी ऐकलेलं आहे, मी प्रत्यक्ष त्यांचा अनुभव पण घेतलेला आहे. परंतु हा सर्व निर्णय घेताना जे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी जे आहेत ह्यांच्यावरती आयुक्त कशी लगाम घालणार आहे? कारण का हा प्रकरण जे आहे आजचा जर असता किंवा काही दिवसापूर्वीचा असता तर आपण समजू शकलो असतो की आपण निवेदन देऊन तो विषय मिटवू शकलो असतो, परंतु हा विषय अतिशय गंभीर आहे. आंबेगावचं जे सर्वे नंबर छत्तीस जो नाला चोरीला जातो हे घटना छोटी नाहीये, ही घटना खूप मोठी आहे. जेव्हापासून pune महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय कारभार सुरू झाला तेव्हापासून हे बेलगाम बेछूट झालेले आहेत आणि यांचे सर्व जे मनमानी कारभार ज्या पद्धतीने चाललेला आहे ह्याच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी आमचे साथी ऋषिकेश गायकवाड आणि त्यांचे समस्त ग्रामस्थ इथे उपोषणाला बसलेत. आज उपोषणाची जी स्टेप जी आहे, आज उपोषण करणं तर तुम्हाला माहिती आहे एवढी सोपी गोष्ट नाहीये. उपोषणासाठी बसण्याची जी वेळ pune महानगरपालिकेने आणलेली आहे ती लज्जास्पद तर आहेच आहे, त्याशिवाय हे जनतेचा अपमान करणारे पण आहे. यामुळे माननीय आयुक्तांना माझी विनंती आहे की आपण याच्यावरती त्वरित निर्णय घेऊन तो नाला खोदण्यास आणि तो नाला पूर्ववत करण्यास त्वरित त्यांनी याच्यावरती अध्यादेश काढावा, पत्र काढावं आणि संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारावा की तुम्ही हा नाला इतक्या दिवस बंद असून सुद्धा याच्यावरती कारवाई केली नाही आणि याच्यामध्ये एक खास करून तुम्ही कुठल्या प्रकारचा हिस्सा किंवा मलाई खाल्ली आहे का याची पण कसून चौकशी करण्यात यावी. जय भारत, जय संविधान.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.